दहा वर्ष खासदार असूनही मतदार तुम्हाला ओळखतही नाहीत,संजोग वाघेरे पाटील यांचा खासदार श्रीरंग बारणे यांना टोला. मावळ लोकसभा मतदारसंघात काही वर्षापासून काम करत आहे. या दरम्यान लोकांपर्यंत पोहोचत असताना पिंपरी चिंचवड महापालिकेचा महापौर असताना केलेल्या विकास कामांची माहिती मी सांगत आहे. मी महापौर होतो हे सांगायला मला लाज वाटत नाही. मात्र दहा वर्ष खासदार असूनही तुम्हाला मतदार ओळखत नाहीत, असा टोला शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांनी खासदार श्रीरंग बारणे यांना लगावला आहे. संजोग वाघेरे यांना पिंपरी चिंचवड महापालिकेचा महापौर होतो अशी ओळख सांगावी लागत असल्याची टीका खासदार श्रीरंग बारणे यांनी केली होती. संजोग वाघेरे पाटील यांना याबाबत प्रश्न विचारला असता तीस ते पस्तीस वर्ष मी राजकारणात आहे, महापौर होतो हे सांगताना मला लाज कसली, असे सांगत वाघेरे पाटील यांनी मावळ मतदारसंघातील सहाही विधानसभा क्षेत्रातील वाड्या वस्त्यांवर फिरत असताना येथील प्रश्न समस्या वेगवेगळ्या आहेत. नागरिकांनी खासदारांकडे समस्या मांडल्या, मात्र त्या समस्या सोडवल्या नसल्याचे मतदारांचे म्हणणे आहे. विकास कामांच्या जाहीरनाम्यातील कामे झाली नसल्याचा आरोप करत वाघेरे यांनी खासदार बारणे फक्त ओव्हर कॉन्फिडन्समध्ये आहेत अशी टीका केली आहे.
बऱ्याच दिवसापासून आपल्या खोपोली, खालापूर, पनवेल, उरण या भागामध्ये आणि किंबहुना मावळ लोकसभेमध्ये फिरतोय. मग वरती पिंपरी चिंचवड आणि मावळ असेल, तर या साही मतदारसंघामध्ये फिरत असताना एक बघितलं की दहा वर्ष पूर्वीपासून, म्हणजे दहा वर्ष झालं पण एकही प्रश्न सुटले नाहीत, अशी लोकांची भावना आणि लोकांचं मत या ठिकाणी येत आहे. आणि प्रचाराच्या दरम्यान आम्ही गाववाडी, वस्त्या, पाडे या ठिकाणी जातोय, किंबहुना शहरामध्ये प्रभागामध्ये फिरतोय, तर प्रत्येक ठिकाणचे प्रश्न वेगवेगळे आहेत आणि ते प्रश्न म्हणजे केंद्र शासनाचे असतील, राज्य शासनाचे असतील, महानगरपालिकेचे असतील, त्याचप्रमाणे जिल्हा परिषदेचे असतील, ग्रामपंचायतीचे असतील, जे प्रश्न त्यांच्यापर्यंत गेले होते त्या ते प्रश्न अद्यापही कुठलेच प्रश्न मार्गी लागले नाही आहेत. आणि त्यामुळं लोकं अक्षरशः वैतागलेत की आम्ही आ खासदाराला बघितलंच नाही. हा एक मुद्दा लोकांचा समोर येतो. आणि खासदारांना बरीचशी कामं सांगितली आणि त्यांनी आत्तापर्यंत एकही काम आमचं झाले नाही, अशाही प्रतिक्रिया या ठिकाणी येते. त्यांना जर मतदारसंघातले जर मतदार माहिती नसतील तर ही सगळ्यात मोठी शोकांतिका त्यांची आहे. आणि ज्या भागामध्ये मी नवीन आहे किंवा या मतदारसंघामध्ये काही भागामध्ये मी गेलेलो नाही आणि काही भागामध्ये याही पूर्वी मी काम केलेलं आहे. आणि ही ओळख सांगायचं कारण काही येतच नाही, कारण जे मी मी महापौर होतो तर मला महापौर सांगायला काय लाज वाटत नाही. आणि मी गेले तीस पस्तीस वर्ष राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये मी काम करतोय आणि ही माझी ओळख सांगायला मला लाज वाटत नाही. आपणही आपली मतदारसंघातली जी पत आहे किंवा मतदारसंघामधले कार्य मतदारसंघातल्या मतदारांना तुम्ही जर ओळखत नसेल तर ही सगळ्यात मोठी शोकांतिका त्यांची आहे. नाही, आता ह्याच्यामध्ये त्यांचं कॅल्क्युलेशन काय असेल ते त्यांच्यापाशी आहे. आम्ही ओव्हर कॉन्फिडन्सनी किंवा ओव्हर ह्याने आम्ही बोलत नाही. आम्ही ज्यावेळेस लोकांमध्ये जातोय, जनतेमध्ये आम्ही आहोत, लोकांची जी प्रतिक्रिया आहे, लोकांचं जे मत आहे की या मतदारसंघामध्ये गेल्या दहा वर्षामध्ये कुठलंच काम झालं नाही, कुठल्या गाव, वाडी, वस्ती, पाड्यामध्ये माणूस गेला नाही आणि तिथले प्रश्न अनेक आहेत, अनेक प्रश्न प्रलंबित आहेत की ते प्रश्नांची जर आपण बघितलं तर त्यांनी फक्त त्यांचा जो मॅन्युफेस्टल जो त्यांनी दिलेला आहे गेले दहा वर्षापासूनचा दिलेला आहे तो मॅन्युफेस्टल नीट वाचावा आणि कुठलं कुठलं काम झाले त्यांनी ते सांगावं, त्याच्यावरून कळेल की दूध का दूध और पाणी का पाणी.
Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.